अध्याय चौदा शरणम शरणप्रवती मी वाचायला घेते तुम्ही ऐका अध्याय चौदा दत्तदासांना अभय प्रदान मी शंकर भट्ट थोडे दिवस प्रवास करून मुंता कल्लू या गावी पोहोचलो वाट विचारले तेव्हा कळले की अजून थोड्या दिवसातच कुरोपूरला पोहोचेल श्रीपाद प्रभूंच्या सगुण स्वरूपाच्या दर्शनाची मला ओढ लागली होती ज्या मार्गावरून मी जात होतो त्याच मार्गावरून एक व्यक्ती हातात ताडीचे पात्र घेऊन येत होती मला त्या ताडीचा वास असही होत होता तो टाळण्यासाठी मी श्रीपाद प्रभूंचे स्मरण करीत वेगानं पुढं चाललो होतो ती व्यक्तीसुद्धा आपला वेग वाढवून माझ्याजवळ येऊन पोहोचली त्याने विचारले मी तुझ्याकडे येत असताना तू असे दूर जाणे योग्य आहे का मी तेवढ्यात म्हणालो ए तू कोण आहेस तुझे माझ्याशी काय काम आहे यावर तू जोरात हसला त्याच्या ताडीचा उग्र वास आला मी कोण आहे ते जाणून घेण्या अगोदर तू कोण आहेस कुठून आलास कोणीकडे चाललास हे जाणून घेणे योग्य आहे ताडी विकणारी सुद्धा वेदांतावर बोलण्याआवडे समर्थ आहेत समर्थ आहे वाटतं त्याने रस्त्यावरून येणाऱ्या लोकांना हाका मारून बोलावून घेतले तिथे लोकांचा जमाव झाला त्यांना तो ताडीवाला गृहस्थ म्हणाला मित्रांनो मी या प्रांतात ताडी विकणारा आहे मी धार्माने जगतो ताडीचे झाडच मला कल्पवृक्ष आहे मी झाडावर चढून ताडी आणेपर्यंत हा ब्राह्मण माझी वाट पाहत उभा होता मी ब्राह्मण असून सुद्धा ताडी पिण्याची मला सवय आहे परंतु माझ्याकडे तुला देण्यास पैसे नाहीत थोडी ताडी देऊन पुण्य प्राप्त कर असे तो म्हणाला मी नाही म्हणालो परंतु जेव्हा मी तयार झालो तेव्हा लोकांची ये सुरू झाली चार लोकांसमोर ताडी प्यायल्याने ब्राह्मणत्वाला दोष लागेल असे वाटून तो नाही म्हणतो आहे आता माझा वचनमंग होऊन मी महापापी होणार खरे पाहता आमच्या कुलात ही खूप मोठी संधी आहे अमूल्य अशी ताडी ब्राह्मणास पिण्यास देण्याने विशेष पुण्य लाभेल या माझ्या आशेवर याने पाणी फिरले याने पाणी फिरले हे पूज्य लोक हो तुम्ही या ब्राह्मणाला धर्मोपदेश करा आणि या पापापासून माझे रक्षण करा तिथे जमलेले सारे लोक ताडी विकणारे गौड लोकच होते त्यांनी त्या ताडीवाल्यास दुजोरा दिला आणि त्या ताडीवाल्याने मला ताळी बळजबरीने पाजली त्यानंतर सगळे लोक निघून गेले मी अत्यंत दुःखी झालो उत्तम ब्राह्मण कुलात जन्मून नीच अशी ताळी प्यालो माझे ब्राह्मणत्व नष्ट झाले परम पवित्र अशा श्रीपादांची मुखकमल आता कसे पाहू जळलं माझं कर्म नशीब माझे माझ्या कपाळी विधिलेख विधिलेखच असा होता तेव्हा वेगळे कसे होणार माझे पाय लडखडू लागले तोडणारा ला असंही वास येत होता माझ्या नशिबाला जोड देत श्रीपादांचे नाव घेत चालू लागलो मार्गात एक भूमी दिसली तिथे कुणी महात्मा राहत होते त्या पवित्र भूमीत पाऊल टाकण्यास मला लाज वाटत होती मी माझ्या रस्त्याने चाललो होतो तितक्यात माझ्या पाठीमागून आवाज आला अरे शंकर भट्टा थांब तुला आश्रम आश्रमात घेऊन येण्याची दत्तानंद स्वामींची आज्ञा आहे मी दैवाची लीला पाहून चकित झालो मला श्री दत्तना दत्तानंद स्वामींच्या पुढे आणून उभे केले करुणाभरित नेत्रांनी माझ्याकडे पाहून लवकर स्नान करून घेण्यास त्यांनी सांगितले स्नानानंतर मधुर फळे खाण्यास दिली श्रीस्वामींनी मला जवळ बोलावून म्हटले अरे शंकर भट्टा दत्तात्रेयांच्या नवव्या अवतारातील श्रीपाद श्रीवल्लभांची तुझ्यावर केवढी करुणादृष्टी आहे त्यांनी तुला आपल्या अमृत हस्तांनी अमृत पाजले त्यांना तू गौडकुलातील ताडी विकणारा समजलास त्यांनी दिलेल्या अमृताला भ्रमाने ताळी समजलास कितीही भ्रमकता मी पाहिलेले सर्व प्रसंग माझ्या नजरेसमोर एक एक येऊ लागले त्यानंतर अनंत चैतन्य शक्ती महासागरातील असंख्य लाटा माझ्यावर येऊन आदळत असल्याचा अनुभव येऊ लागला अनंत अशा त्या सत् सत्ताशक्तीमध्ये अत्यंत हीन अत्यल्प असणारा माझा अहंकार नष्ट झाला मी म्हणजे काय हे समजत नव्हते आणि समजणारे नव्हते एका दिव्य आनंदामध्ये मी बुडून गेलो होतो माझ्यामध्ये परिमित असणारा मी नष्ट होऊन समस्त सृष्टी स्वप्नच असल्याप्रमाणे वाटत होती तेवढ्यात स्वामींनी माझ्या माझ्यावर मंगलजल रोक्षण केले त्यांच्या दिव्य हस्ताने पवित्र भस्माचे माझ्या कपाळावर लेपन केले मी प्रकृतीच्या अधीन झालो काही क्षण मी दिव्यानंदाचा अनुभव घेत होतो प्रकृती प्रकृतीस्थ असणारा मी लगेच स्थूल स्थूल तत्वात फसत जात असल्याचे लक्षात आले श्री स्वामी म्हणाले पूर्वीच्या एका जन्मात तू गौड कुळात होतास जास्त प्रमाणात ताडीचे सेवन करीत होतास तुझी ताडी पिण्याची इच्छा बाकी होती श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह नसता तर तुला ती वाईट सवय लागली असती व तू पतित झाला असतास तुझ्या पत्रिकेत अनेक गंडांतरे आहेत परंतु श्रीपाद प्रभूंच्या अमृतदृष्टीने त्यांचा तुझ्या न कळत परिहार होतो श्री गुरूंच्या महिमेचे कोण वर्णन करू शकतो वेद सुद्धा नेती नेती म्हणत मौन झाले यावर मी म्हणालो श्रीपाद प्रभूंसारखे म्हण मन, म्हणतात की श्रीपाद प्रभू सारखे म्हणतात की ते नृह सर्व सरस्वती रूपाने अवतार घेणार आहेत त्यांच्या लीलांमधील गर्भित अर्थ जाणून घेण्याची माझी इच्छा आहे हे ऐकून स्वामी म्हणाले वेद ऋषींचे तत्व ते प्रमुख लक्षण आहे अध्यात्मातील दडलेली सत्यवचने त्यांच्या सहज सोप्या शब्दांमध्ये संतांनी सांगितली आहेत हेच आत्मसत्य वस्तुत कर्मकांडाला अनुसरून व्याख्या करताना आत्मसत्यालाच सत्य यज्ञ जल अन्न असे वेगवेगळे संबोधन केले आहे अशा प्रकारांनीच सरस्वती शब्दाचे सुद्धा फार वैशिष्ट्य आहे सरस्वती नदी अंतर्वाहिनी आहे हिचे वर्णन करताना सत्यवाक्यांचा बोध घेणारी महार्णवाची माहिती समजावून देऊन आपल्याच चित्ताला प्रकाशित करणारी असल्याचे असल्याचे सांगितले आहे श्री गुरु म्हणजे एकच एक प्रबोधशक्ती प्रबोधिनी प्रवाह हो। त्यांची सत्यवाणी आपल्या चित्ताला प्रकाशित करते तसेच सत्य आणि अंतर्ज्ञान आपल्या स्थिर करते वेदातील यज्ञ हे अंतर प्रवृत्तीचे माह्य प्रतीक आहे यज्ञाद्वारे मानव त्याचे जे स्वतःचे असते ते देवाला अर्पण करतो त्याला पृत्युप प्रत्युपकाराप्रित्यर्थ देवता गोधन अश्व देतात गोधन म्हणजे तेजसंपदा अश्व म्हणजे शक्तीसंपदा याप्रमाणे देव आपणास तपशक्ती प्रसाद देतात वेदातील ज्ञान योग्य असणाऱ्यांना समजावे म्हणून अत्यंत गुप्त ठेवलेले आहे औदंबर औदुंबर वृक्षाला दिलेले वरदान नृसिंह सरस्वतींच्या अवताराचे वैशिष्ट्य श्री महाविष्णू हिरण्यकश्यपूचा संहार करण्यास औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले त्यांनी प्रल्हादाचे लक्षण केले आणि हिरण्य कश्यपूच्या वधानंतर त्याला राज्यावर बसविले काही काळानंतर दुर्भंगलेल्या त्या खांबाला पालवी फुटू लागली आणि पुढे त्याचेच औदुंबराच्या वृक्षात रूपांतर झाले प्रल्हाद विस्मित होऊन त्या औदुंबर औदुंबराच्या वृक्षाची पूजा करू लागला प्रल्हादाला एकदा औदुंबराच्या झाडाखाली अवस्थेत बसलेल्या दत्तात्रेयांनी दर्शन दिले व ज्ञानभूत केला प्रल्हाददास द्वैत सिद्धांताविषयी आसक्ती असल्याचे जाणून घेऊन श्री दत्तप्रभूंनी कलियुगात यतिवेश धारण करून दीनजनांचा उद्धार करशील असा आशीर्वाद दिला होता परमपवित्र अशा औदुंबर वृक्षाने मनुष्याकृती धारण करून श्री दत्तांच्या चरणकमलांवर पळून मला सुद्धा वर द्या अशी प्रार्थना केली तेव्हा श्री दत्तात्रेय म्हणाले प्रत्येक अवडुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहीन तुझ्यामधून नरसिंहदेव प्रकट झाल्यामुळे कलियुगात मी नरसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार धारण करेन असे माझे वचन आहे स्वामींचे वक्तव्य ऐकून मी म्हटले महाराज श्री पिटिकापुरम येथे श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्या बाललीला ऐकण्यासाठी मन सदैव लाव लावचा लाचावलेलेच असते श्रीपादांच्या अद्भुतलीला स्वामी म्हणाले लहानपणी मला स्पष्ट बोलता येत नसे शब्द तोत्रे येत त्यामुळे सगळी मुले माझी थट्टा करीत मला एक मा अनामिक आजार झाला पाच वर्षांपासून तू वाढू लागला एक वर्षी लोटल्यावर दहा वर्षे, वर्षे उलटल्यासारखे झाले मी दहा वर्षांचं झालो ते तेव्हा पन्नास वर्षांची लक्षणे दिसू लागली त्यावेळी बापांना चारुल्लू पिठिकापुरम येथे यज्ञ ये करीत होते माझ्या वडिलांसांनी यज्ञासाठी मला नेले होते त्यावेळी श्रीपादांचे वय सहा वर्षांपेक्षा जास्त नव्हते यज्ञासाठी लागणारे तूप जमा करून ठेवले होते ते एका वयस्क ब्राह्मणाच्या स्वाधीन केले होते तुपातील एक तृतीयांश भाग तो ब्राह्मण घरी लपवून ठेवून उरलेला दोन तृतीयांश भाग यज्ञासाठी आणीत असे यज्ञाला प्रारंभ झाला परंतु तूप थोड्या वेळातच संपत आले त्यावेळी तूप तयार करणे कठीण होते हा चिंतेचाच विषय होता श्री बाबुना चार श्रीपादांकडे हेतू पुरस्कर पाहिले तेव्हा श्रीपाद म्हणाले काही चोर माझे धन अपहरण करण्याची योजना करीत आहे परंतु मी त्यांचे प्रयत्न सफल होऊ देणार नाही योग्य वेळी त्यांना शिक्षा देईनच त्यांच्या घरी पत्नीबरोबर शनिदेवाने राहावे अशी आज्ञा करतो आहे एवढे बोलणे झाल्यावर श्रीपादांनी त्या वृद्ध ब्राह्मणाला बोलावून ताळेपत्रावर असे लिहून दिले आई गंगामाते यज्ञाच्या निर्वाहनासाठी लागणारे घृत द्यावे तुझी बाकी माझे आजोबा व्यंकटपैया सृष्टी देऊन टाकतील श्री श्रीपाद वल्लभांची आज्ञा हे पत्र त्यांनी सृष्टींना दाखवले त्यांनी ते मान्य केले त्या वृद्ध ब्राह्मणाबरोबर चौघे ब्राह्मण पादगया तीर्थावर गेले ते पत्र तीर्थराजाला समर्पित केले आणि त्यांनी नेलेल्या पात्रात तीर्थाचे जल भरून घेतले वेदमंत्र म्हणत ते जल यज्ञस्थळी आणले ते जल आणत असतानाच सर्वांच्या समोर त्याचे शुद्ध तूप झाले त्या घुताच्या आहुतीने यज्ञाची सांगता झाली सर्वजण आनंदित झाले वचनाप्रमाणे श्रेष्ठींनी त्या पात्रात तूप भरून गयातीर्थास समर्पित केले घृत ओतताना त्याचे पाणी झाले होते माझ्या वडिलांनी माझी दुःस्थिती श्रीपादांना सांगितली ते म्हणाले थोडा वेळ थांबा रोगाचे निवारण होईल तोत्रेपणा काढून टाकेन एक जर एक घर जळणार आहे त्याचा मुहूर्त ठरवायचा आहे प्रभूंची विधाने अनाकल अनाकलनीय होती तेवढा तो प्रबुद्ध ब्राह्मण आला तू चोरल्यामुळे काही हानी झाली का हे हा हानी झाली का ते पाण्यात आला काही झाले तरी श्रीपादांच्या दर्शनाने चांगलेच घडेल असा त्याला दृढ विश्वास होता श्रीपाद प्रभू त्यास म्हणाले आजोबा तुम्ही मुहूर्तशास्त्रात पारंगत आहात एका घराला परशुरामकृती नष्ट करावायची आहे त्यासाठी योग्य योग्य मुहूर्त काढायचा आहे तेव्हा तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला गृहनिर्माणासाठी भूमिपूजनासाठी मुहूर्त असतात परंतु गृहदाहाला मुहूर्त नसतात श्रीपाद म्हणाले चोरी करायला गृहदाहाला मुहूर्त कसे नसतात तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला तसे मुहूर्त असल्याचे मी ऐकले नाही श्रीपाद म्हणाले आजोबा किती शुभवार्ता सांगितली परमपवित्र अशा ज्ञानासाठी परमपवित्र अशा यज्ञासाठी जमविलेले तूप एका झुरताने चोरून नेले अग्निदेवाला भूक आवरली नाही धर्मानुसार त्यांना मिळाव्याला हवे असलेले तूप न मिळाल्यामुळे ते घर जाऊन आपली भूक भागवीत आहेत अग्निदेवता आनंदाने उड्या मारित आहेत श्रीपाद प्रभूंचे बोलणे ऐकल्यानंतर त्या वृद्ध ब्राह्मणाचा चेहरा पडला श्रीपाद म्हणाले तुझे घर भस्मसात झाले त्याचे थोडे भस्म घेऊ नये श्रीपाद प्रभू अनुग्रह घेऊन वरदान देतात तसेच संतापाने नष्ट करतात हे ब्राह्मणात माहीत होते तो काही एक शब्द न बोलता भस्म झालेल्या घराचे भस्म घेऊन आला ते भस्म पाण्यात टाकून ते पाणी पिण्याची प्रभूंनी मला आज्ञा केली आणि तीन दिवसपर्यंत असे करण्यास सांगितले आम्ही श्री बापना चार लूंच्या घरी तीन दिवस राहिलो आणि ते भस्मायुक्त पाणी प्यायले माझे माझा पोत्रपणा पूर्ण नाहीसा झाला आणि मी स्वस्थ झालो श्रीपाद प्रभूंनी आपला दिव्य हस्त माझ्या मस्तकावर ठेवून शक्तिपात करून मला ज्ञानदान करून धन्य केले त्यानंतर ते म्हणाले आजपासून तू दत्तानंद या नावाने प्रसिद्ध होशील गृहस्थाश्रम स्वीकारून लोकांना तासशील धर्म धर्मबोध करशील तू आणि हा वृद्ध ब्राह्मण मिळून गेल्या जन्मी व्यापार करीत होता व्यापारात वैषम्य आल्याने एकमेकांचा नाश करण्याचा दोघे प्रयत्न करीत होते एके दिवशी या वृद्ध ब्राह्मणाला घरी बोलावून प्रेमाने खीर खाऊ घातलीस त्या खिरीत विष कालवलेले त्या ब्राह्मणास माहीत नसल्याने त्याने ती खीर पूर्ण खाल्ली आणि काही वेळाने तो मरण पावला तुला माहीत नसताना या वृद्ध ब्राह्मणाने तुझे घर काही लोकांकरवी जाळले आणि ते जळून बसून झाले तुझी पत्नी त्या आगीत जळून मेली घरी आल्यावर सर्वनाश झालेला पाहून त्या धक्क्याने बंद पडून तू मरण पावलास पूर्वजन्मात विष प्रयोग केल्यामुळे या जन्मी अशा विचित्र व्याधीस बळी पडलास तुझे घर पूर्वजन्मी याने जाळले असल्याने त्याचे घर या जन्मी जळून खाक झाले या लिलेने मी तुम्हा दोघांना तुमच्या कर्मबंधनातून मुक्त केले श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह प्राप्त करून मी माझ्या घरी परतलो त्यांच्या कृपेने वेदशास्त्र संपन्न पंडित झालो त्या वृद्ध ब्राह्मणास नरसिंह वर्मांनी नवीन घर बांधून दिले श्रीपादांच्या कृपा प्रसादाने दोघांचा कर्मबंधनाचा विच्छेद होऊन दोघांचे भले झाले श्रीपाद प्रभूंच्या लीला अत्यंत दिव्य व आघात आहेत दत्तानंद पुढे म्हणाले अरे शंकर भट्टा सर्व देवता तेजातून निर्माण झाले आहेत आदिती माता हीच सर्व देवांची माता आहे देवताच मानवाच्या प्रवृत्तीला विकासाला कारक आहेत देवता मानवाला तेज देतात मानवाच्या आत्म्यावर दिव्य चैतन्य संपत्तीचा वर्षाव करतात त्या सत्यपोषक असतात तेच सत्यलोकाचे निर्माते आहेत मानवाच्या संपूर्ण मोक्षाला अव्याज आनंदाला कारणीभूत होतात ब्राह्मण भूलोकीच्या देवता सर्व देवता मंत्र स्वरूप आहेत हे विश्व देवाधीन आहे अशा प्रकारे देवता मंत्राधीन आहेत हे मंत्र ते मंत्र सतब्राह्मणांच्या अधीन आहेत म्हणून ब्राह्मणभूमीवर देवता समान आहेत शब्द हा साधारणपणे पंचेंद्रियांनी ग्रहण करता येतो शब्द प्रकाश गमन स्पर्श शीतोष्ण विस्तृती बलप्रयोग वेग गमन वगैरे अत्यंत थोड्या प्रमाणात असलेले प्राथमिक भाव निवेदन करण्यासाठी मानवाच्या उपयोगात येतात भाषेची प्रगती होत असताना क्रमाने भाषेमध्ये भावाची विविधता निश्चितता वाढीच लागते यासाठी अस्पष्टतेतून निश्चित असे निश्च निश्चल तत्व भौतिक अंशांमधून मानसिक अंशामध्ये व्यक्त व्यक्तातून अव्यक्त भावना अशा पद्धतीने भाषेची वृद्धी होऊन वाढू लागते पवित्र ग्रंथ पठण विशेष फलदायी तुमचा श्रीपाद प्रभूंचे दिव्य चरित्र संस्कृत भाषेत लिहिण्याचा मानस अत्यंत स्तुत्य आहे हा संस्कृत भाषेतील ग्रंथ कालांतराने तेलगू भाषेत अनुवादित केला जाईल अनुवादित केलेल्या ग्रंथाच्या पठणाचे फल व मूळ ग्रंथाच्या पठणाचे फल सारखेच आहे श्रीपाद प्रभूंचे चरित्र कोणीही कोठेही पठण केल्यास स्वतः प्रभू तिथे सूक्ष्म रूपाने राहून ते श्रवण करतात यासंबंधीची एक कहाणी सांगतो सावधान होऊन ऐक श्रीपाद सात वाजे झाले त्यांचा वेदोक्त विधीने उपनयन संस्कार झाला त्या काळात संपन्न गृहस्थांच्या घरी असे कार्यक्रम असले म्हणजे चुहीकडे अत्यंत आनंदाचे वातावरण असे बापणारच्या आनंदाला तर सीमा नव्हती त्यांनी आपल्या जाती बांधवांना दत्तचरित्र ऐकण्यासाठी आमंत्रित केले होते ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेने दत्तचरित्र ऐकण्यास आले होते दत्तदासांनी दत्तचरित्र सांगण्यास सुरुवात केली ते म्हणाले पूर्वयुगात अनुसूया आणि अग्निम अत्रिमहर्षी या परम पावन दाम्पत्याला एका पुत्ररत्नाची प्राप्ती झाली त्याचेच नाव दत्तात्रेय असे ठेवले तेच परमज्योती दत्तात्रेय सध्या या कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या रूपाने पिठिकापुरममध्ये अवतरले त्या महाप्रभूंचे आज उपनयन झाले उपनयन नयनानंतर दिव्य तेजस्वी असे आपले प्रभू अधिकच तेजपुंज दिसू लागले अशा उद्धार प्रभूंचे नित्य दे हीच कथा ते सारखी सांगत होते आणि श्रोते तन्मय होऊन ऐकत होते असे त्रेपन्न वेळा कथन झाले दत्तदासांवर द्विपाद प्रभूंची आज अमृतदृष्टी पडली उपनयनानंतर द्विपाद तिथे असलेल्या ब्राह्मणांना म्हणाले की ते लगेच माल मारदासरीच्या घरी जाणार आहेत जाण्याचे कारण विचारले तेव्हा श्रीपाद म्हणाले विशुद्ध अंतकरण असलेला दत्तदास माझे चरित्र सांगत आहे त्याने एकदा सांगितलेला कथाभाग एक अध्यात्म एक अध्याय असे समजल्यास त्रेपन्न अध्या अध्याय पूर्ण झाले आहेत माझ्या चरित्रातील त्रेपन्न अध्याय श्रद्धेने पूर्ण करणाऱ्या करणाऱ्याला देण्यासाठी असलेले सद्यपुलीत लगेच त्याला द्यायचे आहे श्रीपाद प्रभूंच्या भक्त वाचल्याला जाती कुलाचा भेद नाही श्रीपाद प्रभूंना दत्तदासांकडे जाण्यासाठी ब्राह्मणांनी अनुमती दिली नाही तेव्हा श्रीपाद क्रोधाविषाने म्हणाले तुम्ही कोणालाही पंचम म्हणून नीच जातीच्या लोकांना क्रूरतेने दाबून टाकीत आहात परंतु त्यांच्यावर माझा कृपा कटाक्ष जास्त असल्याने येणाऱ्या शताब्दीमध्ये ते उन्नत स्थितीत राहतील आणि तुमचे ब्राह्मणत्व तु, तुमचे अधिकार त्यांची सेवक वृत्ती धारण करून धर्मभ्रष्ट कर्मभ्रष्ट होतील माझे वचन माझ्या काळ्या दगडावरील वेग आहेत त्यातील एकाही अक्षरात बदल होणार नाही तुम्हा ब्राह्मणांमधील जे धर्मबंध होऊन दत्तभक्ती करीत आपले जीवन व्यक्ती व्यतीत करतील त्यांची मी डोळ्यात तेल घालून रक्षा करेन श्रीपादांच्या क्रो क्रोधावेषाला आईवल्लांनी शांत करण्याचा प्रयत्न केला थोड्या वेळाने ते शांत झाले व त्यांनी मौन धारण केले नेमके त्याचवेळी दत्तदासांच्या घरी श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या दिव्य मंगल स्वरूपात दर्शन दिले त्यांनी प्रेमभराने समर्पण केलेली मधुर फळे स्वीकारली त्यांनी दिलेले दूध प्रेमाने घेतले त्यांनी आपल्या दिव्य हस्तांनी सर्वांना मिठाईचा प्रसाद दिला आणि दत्तदासांच्या घरी असणाऱ्या प्रत्येकाला त्यांनी आशीर्वाद दिला बाबा शंकर भट्टा पाहिलेस का श्रीपाद प्रभूंचे प्रेम ते भावनेने संतुष्ट होतात त्यांचा कुल गोत्राशी भौतिकातील परिस्थितीशी संबंध नसतो दत्तप्रसाद अंत अंत्यकुलातील व्यक्तीने जरी आपणास दिला तरी त्याचा भक्तिभावाने स्वीकार करावा त्याच्याकडे दुर्लक्ष केले अथवा प्रसाद अस्वीकार केल्यास आपण कष्ट नष्टांना बळी पडतो श्रीपादांची सांगितलेली सा, बारा अभय माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी असतो मनोवाक का, काय कर्पणा मला स समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो श्री पिठिकापुरम मध्ये मी प्रतिदिन मध्यान काळी भिक्षा स्वीकारतो माझे येणे येणे दैव रहस्य आहे है। सतत माझे धान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो अन्न हेच परब्रह्म अन्न मोरा अन्न मो रामचंद्राय अन्नासाठी तळमाळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो मी श्रीपाद श्री श्रीवल्लभ आहे माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते तुमचे अंतःकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो तुम्ही त्या देवता स्वरूपाची आराधना कराल ज्या सद्गुरूंची उपासना कराल ती मलाच प्राप्त होईल तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोहोचते माझा अनुग्रह आशीर्वाद तुम्ही आराधलेल्या देवतेच्या स्वरूपाद्वारे तुमच्या सद्गुरूंद्वारे तुम्हाला प्राप्त होतो स्त्रीवाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामरूपच नाही सकल देवता स्वरूप समस्त शक्तीचे अंश मिळून माझे विराट रूप माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारेच तुम्हाला समजू शकेल श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा संपूर्ण योग अवतार आहे जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्यदान करतात ते माझेच अंश आहेत तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्म मार्गाचा कर्ममार्गाचा बोध करतो तुम्ही पतित होऊ नये म्हणून भुण, सदैव मी तुमचे रक्षण करतो श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो अध्याय उदावा समाप्त तुम्ही पहिल्या अध्यायापासून सगळे अध्याय वाचायला सुरुवात केली नसतील तर लवकरात लवकर वाचायला म्हणजे ऐकायला सुरुवात करा कारण काय की पारण करायला बऱ्याच जणांना वेळ नसतो म्हणून मी स्वतः पारायण करते आणि एक एक अध्याय जस जसं जमेल तससा थस यूट्यूबवर टाकते तर तुम्ही सगळ्यांनी त्याचा नक्की लाभ घ्यावा रोज एक अध्याय जरी तुमची कामं करत असताना ऐकला तरी त्याला संपूर्ण तुम्हाला संपूर्ण पारायणाचं फळ मिळेल धन्यवाद